नमस्कार मित्रांनो, Technical Guru चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे की म्हाडाच्या कोकण मंडळाची म्हणजेच नवी मुंबई, ठाणे, कल्याण या भागाची लॉटरी जी आहे सुरुवात झालेली आहे. 14 जुलैपासून याची सुरुवात झालेली आहे आणि याची लास्ट डेट आहे 13 ऑगस्ट. 13 ऑगस्टपर्यंतच तुम्हाला फॉर्म वगैरे भरता येणार आहे. तर आजच तयारी लागा आणि तुमचे डॉक्युमेंट जरी गोळा झाले नसतील तरी पूर्ण डॉक्युमेंट्स गोळा करायला तुमच्याकडे अजून सुद्धा वेळ आहे आणि सर्व डॉक्युमेंट्स गोळा करून तुम्ही स्वतः याचं रजिस्ट्रेशन करू शकता किंवा माझी सुद्धा मदत घेऊ शकता. डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला स्क्रीनवर शो होत आहे. तसेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझा नंबरसुद्धा मिळेल. तुम्ही मला व्हॉट्सअपवर तुमचे डॉक्युमेंट सेंड करून तुमचे जे रजिस्ट्रेशन आहे जी पुढं सर्व प्रोसेस आहे ती माझ्याकडून जाणून घेऊ शकता. त्या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला मी नक्की मदत करेन. तर आज आपण आपल्यासाठी एक नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. जसं की आपण रोज आपल्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येत असतो. तर या प्रोजेक्ट नाव आहे Neelkanth Palm President. एकदम प्राईम लोकेशनला हा लोकेशन जो साईट आहे देण्यात आलेली आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये कव्हर केलेली आहे. अजून आपल्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबतही शेअर करा. तर चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वप्रथम या प्रोजेक्टची बेसिक माहिती आपण पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे Neelkanth Palm President. Sector 11मध्ये हे Ghansoli Navi मुंबईमध्ये साईट देण्यात आलेली आहे, ज्याचा स्कीम कोड आहे 424. LIG income ग्रुपसाठी स्कीम आहे, म्हणजेच ज्यांचं उत्पन्न 9 लाखाच्या आत आहे, म्हणजेच ते किती असू शकतं. मग जरी तुम्ही EWS मध्ये असला तरी या स्कीमला अप्लाय करू शकता. 1 लाख, 2 लाख ते 9 लाख किती पण असू पण तुम्ही या स्कीमसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर तुमचे यासाठी डिपॉझिट जे आहे भरावं लागणार आहे ते 10,000 रुपये तुमचं डिपॉझिट असणार आहे आणि 590 रुपये ही तुमची फी असणार आहे म्हाडाची. यामध्ये तर जर तुम्हाला लॉटरीमध्ये नंबर नाही आला तर तुम्हाला 10,000 रुपये पूर्णपणे रिफंड केले जातात. या स्कीममध्ये टोटल 21 फ्लॅट देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये 1 BHK 11 आहेत आणि 2 BHK 10 देण्यात आलेले आहेत. याची किंमत जी आहे ती 1 BHKची 21.5 लाखापासून स्टार्ट आहे आणि 2 BHK जी आहे फायनल किंमत म्हणजे एंड किंमत आहे ती 27.32 लाख आहे. यामध्ये अजून ॲडिशनल चार्जेस ॲड होऊ शकतात, ॲड होतात की ज्यामध्ये स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन चार्जेस वगैरे एक्स्ट्रा भरपूर प्रकारचे चार्जेस असतात. याचा आपण एक सेपरेट आपल्या चॅनल व्हिडिओ आहे तोही तुम्ही रेफर करू शकता. यामध्ये जो कार्पेट एरिया देण्यात आलेला आहे तो 390 ते 497 एवढा कार्पेट एरिया यामध्ये देण्यात आलेला आहे. याची डेट ऑफ कम्प्लिशन जी आहे ती 31 डिसेंबर 2029 आहे. अजून 4-4.5 वर्ष या प्रोजेक्टला कंप्लीट होण्यासाठी लागणार आहेत. या प्रोजेक्टला कोणत्याही लिटिगेशन्स नाहीत, म्हणजे कायदेशीर कोणतीही अडचण यासाठी नाही आहे. या प्रोजेक्टमध्ये टोटल 2 विंग्स आहेत आणि म्हाडाची बिल्डिंग जी आहे ती कॉमन बिल्डिंगमध्येच आहे, पण त्यामध्ये सुद्धा यांनी कॉमन बिल्डिंगमध्ये पण एक वेगळीच बिल्डिंग अशी बनवलेली आहे म्हाडाची, त्यामुळे कॉमन सुद्धा आपल्याला म्हणता येणार नाहीये.
आता या ठिकाणी आपण म्हाडा फ्लॅटचं जे लोकेशन आहे ते एक्झॅक्टली कुठे आहे, म्हणजे बिल्डिंगमध्ये म्हाडा फ्लॅट्स कोणत्या फ्लोअरला आहेत ते पाहूया. तुम्ही पाहू शकता की इन्क्लुझिव्ह हाऊसिंगचे हे पूर्ण फ्लॅट्स आहेत. लोअर फर्स्ट फ्लोअरला म्हणजेच जो मेझनिन फ्लोअर आहे, म्हणजेच की तिथं पार्किंग वगैरे फर्स्ट फ्लोअरच्या खाली ग्राउंड फ्लोअर आहे, तिथं जे आहेत ते म्हाडाचे 2 फ्लॅट देण्यात आलेले आहेत. एक 1 BHK आहे आणि एक 2 BHK इथं देण्यात आलेला आहे, 46 आणि 37 स्क्वेअर मीटरचा. इथं क्वांटिटी तुम्ही पाहू शकता. आणि फर्स्ट फ्लोअरला जे आहे ते 3 फ्लॅट देण्यात आलेले आहेत, 2 1 BHK आणि एक 2 BHK. त्यानंतर सेकंड टू फिफ्थ फ्लोअर म्हणजे 2, 3, 4, 5, पाचव्या फ्लोअरपर्यंत सेकंडपासून प्रत्येक फ्लोअरला तुम्हाला 4-4 फ्लॅट देण्यात आले म्हाडाचे. म्हणजे ग्राउंडला 2, फर्स्टला 3 आणि सेकंडपासून 4-4 फ्लॅट म्हाडासाठी इथं देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 2 BHK 4 आहेत, सॉरी प्रत्येक फ्लोअरला 2 2 BHK आणि 2 1 BHK देण्यात आलेले आहेत. असे 4 फ्लॅट प्रत्येक फ्लोअरला देण्यात आलेले आहेत. आणि सेवेंथ फ्लोअर, 6 फ्लोअर हा पूर्ण त्यांचा हे आहे, ॲम्युनिटी स्पेस वगैरे आहे आणि सेवेंथपासून बिल्डरचे फ्लॅट चालू होतात. तर मित्रांनो, Neelkanth Palm President ही जी आपली साईट आहे ती ॲक्च्युली गुगल मॅप्सवर कशी चेक करायची आणि कसं याचं लोकेशनवर चेक करायचं ते आपण इथं पाहणार आहोत. तुम्ही सिम्पली गुगल मॅप्स ओपन करून इथं Neelkanth Palm President सर्च केलं तर तुम्हाला अशा पद्धतीने व्ह्यू दिसणार आहे. आणि हीच ती Neelkanth Palm President ही बिल्डिंग आहे. अशा पद्धतीने 2 बिल्डिंग्स आहेत, एक मोठी एक छोटी आहे. आणि या जे खालचे जे 5 फ्लोअर आहेत ते तुम्हाला दिसेल असं की कमर्शियल स्पेस आहे, प्लस त्यामध्ये पार्किंगसुद्धा पूर्ण देण्यात आलेले आहे. आणि 6व्या फ्लोअरला जे आहे ते पूर्ण त्यांच्या ॲम्युनिटी स्पेस वगैरे आहे. आणि हा स्पेस थोडासा मोकळा आहे इथं 6व्या फ्लोअरला ॲम्युनिटी स्पेससाठी. आणि 2 बिल्डिंग्स या एका अशा साईडला असे देण्यात आलेले आहेत. आणि म्हाडात जे फ्लॅट्स आहेत ते इथे बॅक साईडला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, बॅक साईडला बिल्डिंगच्या. आणि फर्स्ट टू फिफ्थ फ्लोअरपर्यंत म्हाडाचे फ्लॅट्स देण्यात आलेले आहेत. आणि पार्किंग एरियापासून वेगळे पूर्ण केलेले आहेत, म्हणजे म्हाडासाठी स्टेअर केसेस आणि लिफ्ट जी आहे पूर्णपणे वेगळी आहे. पार्किंग एरिया आणि म्हाडा फ्लॅटचा काहीही कनेक्शन तिथं नाही आहे. ही जी लोकेशन आहे मित्रांनो ती तुम्ही पाहू शकता की पूर्ण हा खाडी एरिया आहे, समुद्र या साईडला आहे, खाडी आहे समुद्राची. आणि इकडं एक जो लास्टवाला रोड आहे त्या रोडला एकदम टच ही साईड देण्यात आलेली आहे एकदम. आणि या एरियामध्ये फ्लॅटचे रेट जे आहेत ते खूप खूप जास्त आहेत. सर्व फ्लॅट्स करोडच्या वरच आहेत. करोडच्या आतमध्ये ते कोणतीच प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार नाही. तर म्हाडाच्या माध्यमातून तुम्हाला इथं फ्लॅट घेण्याची संधी मिळत आहे. हा Neelkanth Palm President आहे आणि याच्या आधी जो आपण पाहिला तो नीलकंठ इन्फ्राटेक म्हणजे नीलकंठ पाम ॲव्हेन्यू ही साईड इथे आहे. दोन्ही साईड खूप जवळजवळ आहेत, फक्त ही थोडीशी बॅक साईडला आहे, एक पाठीमागच्या साईडला एक रोड गेलेला आहे तिथं आहे. आणि ही जी साईट आहे ती एक्झॅक्टली पाम बीच रोडला टच आहे. तुम्ही पाहू शकता इथं ही जी आहे ही ती साईट आहे. इथं त्यांचा ॲम्युनिटी स्पेस वगैरे आहे आणि इथं ही बिल्डिंग बनत आहे. आणि इथं या ठिकाणी कुठेतरी अशी म्हाडाचे फ्लॅट्स असणार आहेत. एक्झॅक्टली ते लोकेशनला गेल्यानंतरच आपल्याला ते कळणार आहे. त्याचा स्ट्रीट व्ह्यू आपण पाहूया थोडासाच की समोरून तुम्ही पाहू शकता की ही कन्स्ट्रक्शन जे आहे सध्या ह्या लेवलला आलेलं आहे. आणि हा जो व्ह्यू आहे तो जानेवारी 2025चा आहे. आपल्याकडे करंट फोटोसुद्धा आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर या साईटची जी गुगल मॅप्सवरची लोकेशनची जी लिंक आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्यावर जाऊन सर्व एरिया तुम्ही डायरेक्ट चेक करू शकता. इथं आपल्याला खूप यामध्ये वेळ घालवायची गरज नाही आहे. तर आता आपण याचे करंट फोटोज पाहूया कसे आहेत.
तर हे काही फोटोज आहेत जे आपल्या व्ह्युअर्सने आपल्याला व्हॉट्सअपवर सेंड केलेले आहेत. ते या प्रोजेक्टला व्हिजिटसाठी गेलेले होते, तर त्यांनी तिथे एक चांगला प्रयत्न केलेला आहे की आपल्यालापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा. तर त्यांचे सुद्धा मनापासून खूप खूप आभार. अगर तुम्ही पण अशा कोणत्या प्रोजेक्टच्या आसपास राहत असाल, व्हिजिटला जात असाल, तर तुम्ही मला त्याचे व्हिडिओज आणि फोटोज सेंड करू शकता. नक्की ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये दाखवूया.
याचा जो आपण रेरामध्ये पाहिला तर यामध्ये दोन प्रकारचे फ्लोअर प्लॅन्स उपलब्ध आहेत. एक आहेत की जे जुने आहेत की त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. त्यानंतर त्यांनी थोड्या काही काळानंतर त्यामध्ये अपडेशन केलेलं आहे. तर आपण दोन्ही सुद्धा फ्लोअर प्लॅन चेक करून आपण नवीन फ्लोअर प्लॅन जे आहेत ते प्रथम आपल्या चॅनल आपण तुम्हाला सांगणार आहे की नवीन पद्धतीचे फ्लोअर प्लॅन कसे आहेत. तर आपण नवीन फ्लोअर प्लॅन पाहूया कसा आहे. आता ही सेकंड फ्लोअरपासून आपण पाहूया कसा आहे. हा नवीन तुम्ही पाहू शकता इथं डेटसुद्धा दिलेली आहे अपडेशनची. 1/7/2024ला हा फ्लोअर प्लॅन अपडेट झालेला आहे आणि जुना नाही तर हा एकदम नवीन प्रकारचा फ्लोअर प्लॅन इथं आपण आपल्यासाठी उपलब्ध केलेला आहे. आता जसं की मी सांगितलं, सेकंड फ्लोअर ते फिफ्थ फ्लोअरपर्यंत प्रत्येक फ्लोअरला 4 फ्लॅट देण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की हा इकडे प्रथम हा 2 BHK आहे या साईडला, नंतर हा जो आहे हा 1 BHK आहे, नंतर इकडे एक 1 BHK आहे आणि या साईडला इकडे 2 BHK आहे. असे टोटल 4 फ्लॅट एका फ्लोअरला देण्यात आलेले आहेत. आणि EWS तुम्ही पाहू शकता की ही एक लिफ्ट आहे आणि ही एक स्टेअरकेसेस आहे. ही स्टेअरकेस पूर्ण पॅक आहे, म्हणजे ही डायरेक्ट वरच जाईल, इथे कुठे याचा स्टॉप नाही आहे, ही पूर्ण पॅक केलेली आहे. एक लिफ्ट आणि एक स्टेअरकेस म्हणजेच कॉमन बिल्डिंगमध्ये सुद्धा म्हाडाची बिल्डिंग ही पूर्णपणे त्यांनी वेगळी केलेली आहे. म्हाडाचा पार्किंगमध्ये एरियामध्ये पण काही संपर्क नाही येणार आणि त्यांच्या बिल्डिंगला सुद्धा त्यांचा काही संपर्क म्हाडाचा येणार नाही, अशा पद्धतीने फ्लॅट्स बनवलेले आहेत. तर यामधील आपण सेकंड टू फिफ्थ फ्लोअरचा प्लॅन पाहिला. आपण फर्स्ट फ्लोअरचा प्लॅन सुद्धा पाहू शकतो. हा सुद्धा अपडेटेड आहे. तुम्ही पाहू शकता 1/7/2024 याची तारीख आहे अपडेशनची.
आणि जो फर्स्ट फ्लोअर आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की 1 आणि 2 फ्लॅट इथं दिलेले आहेत. आणि शिवाय इथं ह्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे की फर्स्ट आणि फ्लोअर आणि ग्राउंड फ्लोअर. आता इथं फर्स्ट फ्लोअर 2 फ्लॅट दाखवत आहेत मॅपमध्ये आणि जो मेझनाइन फ्लोअर आहे तिथे 3 फ्लॅट दाखवत आहेत. म्हणजे जो ग्राउंड फ्लोअर ॲक्च्युली तिथं म्हणत आहेत ते तिथं त्या ठिकाणी 3 फ्लॅट्स आहेत. आणि हा सुद्धा अपडेटेड फ्लोअर प्लॅन आहे. तर आपण फिफ्थ फ्लोअरचे जे फ्लॅट्स आहेत त्याचा आपण जे आहे ते जे 4 फ्लॅट देण्यात आहेत त्याचा आपण एखादं माप, जे डायमेन्शन्स कसे आहेत किंवा कशा पद्धतीने फ्लॅट आहेत ते पाहूया. आता इथे आपण प्रथम 1 BHK पाहूया कसा आहे. हा जो 1 BHK आहे 3 नंबरवाला, तर त्याचे आपण डायमेन्शन्स पाहूया. तर हा इथून लॉबीमधून इथे एंट्री आहे. तुम्ही पाहू शकता की भरपूर पुढं असा मोठा लॉबी एरिया सोडण्यात आलेला आहे. लॉबीमधून अशी एंट्री झाल्यानंतर हा आहे आपला लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमचं जे माप आहे ते 2.75 बाय 9 फूट असं आहे, 2.75 असं आणि 9 फूट असं. आणि या इकडे हा छज्जा आहे, ही बाल्कनी नाही आहे. बरेच लोकांना कन्फ्युजन होऊ शकतं की ही बाल्कनी वगैरे आहे, तर ही बाल्कनी नाही, हा छज्जा आहे. आणि इकडे विंडो असायला पाहिजे, इकडं या साईडला इकडे विंडो असणार आहे. त्यामुळे इकडे तुम्हाला काही ॲक्सेस नसणार आहे, फक्त तुम्हाला ते या बिल्डिंगचं शोसाठी असतं किंवा पाणी वगैरे भिंतीवर जास्त पडू नये म्हणून अशा पद्धतीने काहीतरी केलेलं असतं. ते छज्जा आहे पण हा बाल्कनी नाही, लक्षात ठेवा. आणि हा जो इकडे किचन आहे, किचनचं माप जे आहे ते 7 बाय 7 या मापाचं किचन आहे. त्यात इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम इथं देण्यात आलेलं आहे, ज्याचं 6 बाय 7च्या आसपास याचं माप आहे, कॉमन टॉयलेट बाथरूमसुद्धा. आणि इकडे जी आहे ती आपली बेडरूम दिण्यात आलेली आहे. बेडरूमचं माप जे आहे ते जवळपास 11 बाय 9.25 अशी 11 आणि अशी 9.25 फूटच्या आसपास याचं माप देण्यात आलेलं आहे. आणि बेडरूमसुद्धा एक अटॅच टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजेच 2 टॉयलेट बाथरूम यामध्ये आहेत 1 BHK सुद्धा. एकदम चांगला असा एरिया देण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. त्यानंतर जो 2 BHK आहे, 2 BHK सुद्धा एक चांगल्याच म्हणजे याचं हे आहे फ्लोअर प्लॅनसुद्धा. तर इथून 2 BHK अशी एंट्री आहे. एंट्रीला तुम्हाला इकडे लगेच लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमचे माप आहे ते 13.5 बाय 9 आहे, 13.5 असं आणि 9 असं. आणि इकडे कुकिंग एरिया देण्यात आलेला आहे. कुकिंग एरियाचं माप आहे 7 बाय 7 अशा पद्धतीने हा किचन एरिया आहे. इकडे तुम्हाला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. ही तुमची बेडरूम आहे. बेडरूमचं माप जे आहे ते 10 बाय 9 अशा मापाचं आहे बेडरूम. आणि इकडे जी आहे ती मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमचं माप जे आहे ते जवळपास 11 बाय 9.25 म्हणजे मास्टर बेडरूमसुद्धा चांगल्या एकदम मापाची आहे आणि मास्टर बेडरूमला एक अटॅच टॉयलेट बाथरूमसुद्धा देण्यात आलेलं आहे. इकडं विंडो आहे, इकडं पण विंडो आहे. असं चांगला म्हणजे एक व्हेंटिलेटरसुद्धा करण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे यांनी. तर अशा पद्धतीने आपण 2 BHK आणि 1 BHK दोन्हीची मापंसुद्धा पाहिलेली आहेत की किती आपल्याला एक अंदाज येण्यासाठी. यामध्ये थोडे डिफरन्ससुद्धा आहेत काही फ्लॅटमध्ये. तर प्रत्येकाची माप आपण पाहणार नाही. तुम्हाला वाटलं तर मला व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला हा फ्लोअर प्लॅनसुद्धा मी शेअर करू शकतो. तुम्ही मला कमेंट नक्की करा आणि तुमचा मोबाईल नंबर टाका, त्यामध्ये मी तुम्हाला फ्लोअर प्लॅन पाठवून देईल. तर अशा पद्धतीने आपण हा पूर्ण फ्लोअर प्लॅन आपण याचा साईड व्ह्यू एक बघूया की ज्यामध्ये आपल्याला एक्झॅक्टली आयडिया येईल की म्हाडाचे फ्लॅट कसे आहेत. तर हा या बिल्डिंगचा साईड व्ह्यू आहे. तुम्ही पाहू शकता की पूर्ण स्क्रीन सुद्धा बसत नाही, एवढी मोठी <clears throat> उंच बिल्डिंग आहे. तर हे जे आहेत हे पूर्ण बिल्डरचे फ्लॅट्स आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की फिफ्थ फ्लोअरपर्यंत पूर्ण पार्किंग आहे, असं पार्किंग एरिया आहे. आणि त्यामध्ये इथं साईडला एक अशी बिल्डिंग तयार केलेली आहे पार्किंग एरियामध्ये, जी की पूर्ण पार्किंगपासून वेगळी पण केलेली आहे, ज्याला लिफ्ट आणि स्टेअरकेस सुद्धा वेगळे देण्यात आलेले आहेत आणि ती म्हाडासाठी अलोकेट करण्यात आलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता, इथं एक्झॅक्टली दाखवलं पण आहे या अशा पद्धतीनं. ह्या एवढ्या एरियामध्ये म्हाडासाठी घरं बनवण्यात आलेली आहेत आणि इकडे परत कमर्शियल स्पेस पार्किंगवर असे सोडण्यात आलेले आहेत. तर हा एरिया जो एवढाच आहे फक्त हाच फक्त म्हाडासाठी आहे. म्हाडासाठी एंट्रीसुद्धा वेगळी आहे, ठेवण्यात आलेली आहे पूर्णपणे. आता नीलकंठ पाम प्रेसिडेंट याची 99 एकरवर आपण जो मार्केट आहे तो चेक करणार आहोत. Neelkanth Palm President Ghansoli Navi Mumbai search केले तर तुम्हाला इथं डायरेक्ट ही बिल्डिंगवर दिसणार आहे इथं, जसं की आपण सेम पाहिली होती अशा पद्धतीने. इथे काही फोटोसुद्धा देण्यात आलेले आहेत चांगले छान. हे कन्स्ट्रक्शनचा पण एक तिने फोटो इथे दिलेला आहे. तर असं तुम्ही हे स्वतः जाऊन सुद्धा चेक करू शकता. आता नीलकंठ पाम प्रेसिडेंट इथे जे आहे सेम डिसेंबर 2029ला याचं पोझिशन आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता की प्राईस रेंज जी आहे ती 1.18 to 2.39 crores एवढी इथं देण्यात आलेली आहे. 2 BHK जो आहे इथं आपण पाहू शकतो 644 त्याचा कार्पेट एरिया आहे, त्याची किंमत दिलेली आहे 1.18 करोड आणि 690 कार्पेट एरिया 1.26, 759 1.39 करोड एवढी किंमत आहे. म्हणजे एकंदरीत करोडच्या खाली इथं कोणताच फ्लॅट विकला जात नाही आहे.
आता मार्केट आता यामध्ये ॲक्च्युअलमध्ये कितीला इकडे व्यवहार झालेले आहेत हे आपण पाहू शकतो रजिस्टरमध्ये. 30 एप्रिल 2025 रोजी 2.13 करोड 896 स्क्वेअर फूटचा जो फ्लॅट होता तो 2.13 करोडला इथं सेल झालेला आहे. आणि त्याचा पर स्क्वेअर फूट प्राईस दिलेली आहे इथं 23,759. आणि 16 एप्रिलला जो झालेला आहे 1.1 करोड त्याचा 20,000नी व्यवहार झालेला आहे. आणि 28 मार्चला झालेला आहे तो 22,277. म्हणजे अशा पद्धतीनं इथं हा मार्केट खूपच जबरदस्त आहे. आता आपण म्हाडा फ्लॅटचा पाहूया.
आता म्हाडा फ्लॅट जो आहे तो 390 कार्पेट एरिया आहे, जो की 1 BHKचा आहे आणि त्याची किंमत जी ठेवलेली आहे म्हाडाने ते 21,46,000 ठेवलेली आहे. यामध्ये ॲडिशनल चार्जेस समजा आपण एक अंदाजे 11 लाख 11.5 लाखपर्यंत पकडूया, एवढे असतील किंवा त्यापेक्षा कमी सुद्धा असतील, हे बिल्डरवर डिपेंड असते. आणि समजा बाय चान्स आपण हे पकडून सुद्धा 33 लाख रुपये जर ही किंमत झाली तरी आपला पर स्क्वेअर फूट जो रेट येणार आहे तो 8,400च असणार आहे. म्हणजेच मार्केट रेटपेक्षा हा खूप कमी असणार आहे. तर त्या कंडिशनला सुद्धा हा फ्लॅट तुम्हाला परवडणारच असणार आहे. आता या भागात जे सध्या रेंट चालू आहेत, बिल्डर फ्लॅट जे आहेत म्हणजे ज्यामध्ये 2 BHK थोडासा एरिया थोडा मोठा असतो आणि एमिनिटीज वगैरे सुद्धा देण्यात आलेले असतात, अशा ठिकाणी 50,000च्या रेंजमध्ये इथं 2 BHKसाठी रेंट आहे. आणि आपला जो आहे तो म्हाडा फ्लॅट आहे, थोडा एरिया पण कमी आहे, बाल्कनीसुद्धा त्याला नाही आहे आणि कदाचित याला ॲमिनिटीजसुद्धा नसणारच आहेत. तर या सर्व गोष्टी अगर आपण केल्या तर 50,000पेक्षा आपल्याला निम्मे तरी मला असं वाटतं की रेंट तिथं मिळाला पाहिजे. तर एक 20-25 हजार रुपये रेंट आपण या ठिकाणी गृहीत धरून चालू शकतो किंवा यापेक्षा जास्त सुद्धा असू शकते. आता त्या भागात राहणाऱ्या लोकांना नक्की याची माहिती असेल. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की या एरियामध्ये किती ॲक्च्युअलमध्ये रेंट आहे इथे राहणारे लोक. तर या ठिकाणी आता आपण याचे जे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेज काय आहेत ते पाहणार आहोत. की एरिया तर हा खूप छान आहे, बाकी या एरियामध्ये तर म्हणजे रेटमध्ये तर खूपच डिफरन्स मोठा आहे जो आपण पाहिलेला आहे. बाकी ॲमिनिटीज वगैरे ह्या प्रोजेक्टला नसणार आहेत, शिवाय याला बाल्कनीसुद्धा नाही आहे. तर हे सुद्धा येथे थोडेफार डिसॲडव्हान्टेज सुद्धा आहेत. आणि म्हाडाच्या किमती व्यतिरिक्त जे एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला इथे लागणार आहेत तेही कदाचित खूप जास्त पण असू शकतात, 10 लाखपर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त सुद्धा किंवा त्यापेक्षा कमी सुद्धा असू शकतात. तर या सर्व गोष्टींचा विचार करा की एकूण व्हॅल्यू तुम्हाला किती पडणार आहे आणि तुमच्या त्या बजेटमध्ये आहेत का, या सर्व बाबींचा विचार करा आणि मगच या अशा प्रोजेक्टसाठी अप्लाय करा. तर व्हिडिओला एंडपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.